सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अंतरवाली सराटी इथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला देशमुख कुटुंबांनी भेट दिली आहे. वैभवी देशमुखला बोलताना अश्रू अनावर झाले. वडिलांची आठवण काढत आमरण उपोषण करणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादांना काही झालं नाही पाहिजे. मुख्यमंत्री यांनी संपूर्ण मागण्या मान्य करून आमरण उपोषण आंदोलन मागे घ्यावं, कारण आरक्षण जरी मिळालं तरी मनोज जरांगे दादा या जगामध्ये नसेल तर ते आरक्षण काहीही कामाचं नाही, असं वैभवी देशमुख यांनी म्हटलंय.
दादाचं पाणी सुद्धा तुम्ही पाजलेलं आहे. काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
मुख्यमंत्री साहेबाकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला चौथा दिवस होते. त्यांची तब्येतीकडे बघून म्हणजे खूप दुःख होतंय. त्यांची जी तब्येत झाली आहे, फक्त आता मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे उपोषण मागं घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये, तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे. दादा हे आम्हाला, आम्ही दादाला काही होऊ देणार नाही. माझे वडील तर गेलेत, आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो, पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही. माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना म्हणजे त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले. पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.